महावितरणच्या निष्काळजीपणामुळे भादलीत पाच एकर ऊस जळून खाक. जीर्ण झालेली विद्युत तार ऊसाच्या शेतात पडल्याने लागलेल्या आगीत शेतकरी वैभव ज्ञानदेव सोनवणे यांचे पाच एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना भादली तालुका वैजापूर येथे घडली आहे. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याच्या ऊसाचे नुकसान झाल्याने आसमानी संकटानंतर आता सुलतानी संकट कोसळल्याने शेतकरी यामुळे हतबल झाला आहे. याविषयी शेतकरी वैभव सोनवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार भादली येथे त्यांचा गट नंबर सत्त्याण्णव मधील शेतात सुमारे पाच एकर ऊस लागवड केलेली आहे. शनिवारी दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास महावितरण कंपनीची विद्युत वाहिनीची तार अचानक तुटून ऊसावर पडल्याने क्षणात आग लागली आणि काही वेळातच संपूर्ण ऊस ऊसाचे क्षेत्र जळून खाक झाले. दरम्यान आसपासच्या शेतकऱ्यांनी धावत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यात यश आले नाही. या आगीत संपूर्ण पाच एकर ऊस तसेच ठिबक सिंचन संच व सुमारे पन्नास पाईप हे सर्व साहित्य आगीत आगीच्या विळख्यात सापडून नष्ट झाले. आधीच अतिवृ अतिवृष्टीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यावर आगीतून फुफाट्यात या म्हणीप्रमाणे त्यांच्यावर संकट कोसळले आहे. या घटनेमुळे शेतकरी वैभव सोनवणे यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून ते आर्थिकदृष्ट्या कोलमडले आहेत. अतिशय जीर्ण व निकृष्ट विद्युत वाहिनी असल्याने महावितरणच्या निष्काळजीपणामुळे हे नुकसान झाल्याने शेतकरी वैभव सोनवणे यांनी संबंधित अधिकाऱ्याकडे तातडीने पंचनामा करून भरपाई देण्याची मागणी केली आहे.